आपला आत्मविश्वास कसा वाढवणार? एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत बोलायचं असेल, कोणाला कन्व्हिन्स करायचं असेल, ऑफिसमध्ये आपल्या बॉसला, आपल्या सिनियरला कन्व्हिन्स करायचं असेल, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा असतो तो तुमचा आत्मविश्वास. बाजारात गेल्यानंतर दोन प्रकारचे दुकानदार मिळतात. एका दुकानात वस्तू खूप छान आहेत, किमतीही कमी आहेत, पण तरीही त्या दुकानातल्या वस्तू विक्री जात नाहीत आणि बाजूला असलेल्या दुकानातल्या वस्तू तितक्याशा भारी नाहीत, किमतीही थोड्या जास्त आहेत, पण तरीही त्या दुकानातल्या वस्तू जास्त विक्रीला जातात. वस्तू तितक्याशा खास नसणाऱ्या दुकानात दुकानदार जास्त नफा कमवतो. का? तर फक्त गिऱ्हाईकांना कन्व्हिन्स करण्याची त्याची क्षमता, त्याचा आत्मविश्वास यामुळे. त्याला आत्मविश्वास आहे की कुठल्याही गिऱ्हाईकाला तो त्याची वस्तू खरेदी करण्यासाठी तयार करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्यातला आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हा कसा वाढवणार. व्हिडिओमधील या अकरा गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हालाही लोकांमध्ये बोलण्याचा आत्मविश्वास निर्माण होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, आपण जन्माला येतो तेव्हा लहान बाळ असतो. आपल्या शरीराची पूर्णपणे वाढ झालेली नसते, पण जसजसे आपण मोठे होतो तसतसं आपल्या शरीराची वाढ होते. शरीराचा प्रत्येक अवयव वाढत जातो. आपण तरुणपणात आल्यानंतर आपल्या शरीराची पूर्णपणे वाढ होते, आपलं शरीर बलदंड होतं. अगदी त्याचप्रमाणे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा कुणातही जन्मताच येत नसतो. तो आपल्याला आपल्यात विकसित करावा लागतो. तो आपल्याला आपल्या प्रॅक्टिसने, सवयीने आपल्यामध्ये विकसित करावा लागतो. वयात आल्यानंतर आपण आपल्या शरीराला जसा वेळ देतो आणि शरीर बनवण्यासाठी मेहनत घेतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्यात आत्मविश्वास आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आणि आत्मविश्वास ही शरीरासारखी दिसणारी गोष्ट नाही, ती तुमच्या विचारांमध्ये असणार, तुमच्या विचारांमधून ती दिसणार. नंबर दोन, रोज अशी एखादी गोष्ट करा जी करण्याची तुम्हाला भीती वाटते. तुमची रोजची जी कामं असतात, नियमित असतात, त्या कामांव्यतिरिक्त रोज असे एखादे काम करा जे करण्याची तुम्हाला भीती वाटते. एखाद्या व्यक्तीशी बोलणं असो, एखाद्या ठिकाणी भाषण देणं असो किंवा एखाद्या ठिकाणी गाणं म्हणायचं असो, असे एखादं काम करा ज्या कामाची तुम्हाला भीती आहे, जे काम तुमचा आत्मविश्वास बाहेर येऊ देत नाही, असं काम दिवसातून एकदा तरी करा. तुमच्यातल्या भीतीला जिंकायचं असेल तर सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे त्या भीतीचा सामना करायला शिका. ज्या कामाबद्दल तुमच्या मनात भीती बसली आहे ते काम करा आणि आपल्या आत असलेली भीती तिचा सामना करा.
नंबर तीन, सुरुवातीचे वीस सेकंद हिंमत धरा. तुम्हाला एखाद्या व्यक्तीशी बोलायचं आहे, ती तुमच्यापेक्षा वयाने मोठी आहे, पदाने मोठी आहे, मानाने मोठी आहे आणि अशा व्यक्तीसमोर तुम्हाला बोलायला लाज वाटते आहे किंवा भीती वाटत आहे, आदरयुक्त भीती असेल तर फक्त सुरुवातीचे वीस सेकंद तुम्ही तुमचा आत्मविश्वास ठेवा. सुरुवातीचे वीस सेकंद तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्या मनातली भीती बाजूला सारून बोला. या वीस सेकंदात मी माझं बोलणं समोरच्या व्यक्तीसमोर मांडणारच आहे, मग त्याचा परिणाम काहीही होऊ देत, पण मी वीस सेकंद किमान समोरच्या व्यक्तीसमोर उभा राहून माझं म्हणणं ऐकून दाखवणार आहे. हे वीस सेकंद तुम्ही ठामपणे बोलू शकलात तर पुढे कुठल्याही भीतीशिवाय त्या व्यक्तीसोबत तुम्ही संवाद साधू शकता. कारण तुमच्या मनातील भीती ही फक्त त्या व्यक्तीशी बोलणं सुरू होईपर्यंत आणि सुरुवातीचे वीस सेकंद इतकीच असू शकते. त्यानंतर तुमचा त्या व्यक्तीशी संवाद सुरू होतो आणि तुमच्या मनातील भीती दूर व्हायला सुरुवात होते. नंबर चार, चुका करण्याला घाबरू नका. तुमच्याकडून चुका होत नाही म्हणजे तुम्ही काहीच करत नाही. चुका कोणाकडून होत नाही, चुका सगळ्यांकडूनच होतात आणि तुम्ही काहीतरी करत आहात म्हणूनच तुमच्याकडून चुका होत आहेत. याचा अर्थ हा नाही की तुम्ही एकच चूक नेहमी करावी. याचा अर्थ हा की नवीन काहीतरी शिकण्यासाठी, नवीन काहीतरी करण्यासाठी या चुका होणारच आहेत आणि त्यासाठी तुम्ही घाबरू नका. प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी करण्याची हिंमत ठेवा आणि झाल्या चुका तरी त्या चुकांमधून शिकून पुढे जात राहा. चूक झाली म्हणून तुमचा आत्मविश्वास गमावून पुन्हा ते काम करायचं नाही असं करू नका. नवीन काही शिकायचं म्हटलं तर चुका या होणारच. या चुकांमधून शिकून पुन्हा नव्याने उभे राहा. पुन्हा नवीन चूक झाली तरीही घाबरू नका. फक्त एक चूक परत करू नका आणि एक दिवस असा येईल तुम्ही या सगळ्या चुकांच्या वरती असाल आणि तुमचा आत्मविश्वास हा वाढलेला असेल आणि असाही दिवस येईल ज्या दिवशी तुमची एकही चूक होणार नाही. नंबर पाच, सोशल सामाजिक होण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच लोकांमध्ये मिसळण्याचा प्रयत्न करा. एखादा कार्यक्रम असेल, लग्न असेल, अशा ठिकाणी जात जा. तुम्हाला बोलायला नाही जमलं तरी हरकत नाही. लोकांचे निरीक्षण करा. लोक काय करतात, काय बोलतात, कसं बोलतात. बाहेर फिरायला जा, मार्केटमध्ये जा, मंदिरामध्ये जा, गार्डनमध्ये जा, अशा ठिकाणी जिथे लोक आहेत. तुम्हाला बोलता आलं नाही तरी हरकत नाही, फक्त लोकांचे निरीक्षण करा. लोक कसे बोलतात, काय करतात ते बघा. घरात पाहुणे आले तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा आणि लोकांशी हळूहळू सुरू झालेल्या या संवादातून तुम्हाला लक्षात येईल की आपण लोकांपेक्षा वेगळे नाही, आपणही त्यांच्यासारखे आहोत आणि तेही आपल्यासारखेच आहेत आणि हीच गोष्ट तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करेल.
नंबर सहा, अनोळखी व्यक्तींना कमीत कमी दोन मिनिटं बोलण्याचा स्वतःला आव्हान, चॅलेंज द्या. तुम्ही बसमध्ये प्रवास करत असाल किंवा कुठल्याही ट्रेनमध्ये, ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करत आहात तेव्हा आपल्या शेजारी बसलेल्या अनोळखी व्यक्तीला कमीत कमी दोन मिनिटं बोलायचं असं स्वतःला चॅलेंज द्या. कुठे जात आहात, प्रवास कसा आहे, असा साधा सरळ संवाद साधा आणि रोज अशा एखाद्या अनोळखी व्यक्तीशी तुम्ही दोन मिनिटं संवाद साधत असाल तर नक्कीच तुमच्यात आत्मविश्वास वाढेल. नंबर सात, स्वतःचे शरीर निरोगी आणि फिट ठेवा. जोपर्यंत तुमचे शरीर निरोगी, स्वस्थ, तंदुरुस्त नाही तोपर्यंत तुमच्यात आत्मविश्वास येणार नाही. नेहमी दुःखी, नाराज, चेहऱ्यावर कसलेही भाव नाही, शरीरात ऊर्जा नाही असे जर तुम्ही असाल तर तुमच्यात आत्मविश्वास कधीच येणार नाही. स्वतःला निरोगी ठेवा, रोज व्यायाम करा, चालायला जा, फिरायला जा, छान दिसा, सुंदर दिसा. सुंदर दिसणं तुमचा हक्क, अधिकार आहे. तुमचं शरीर, तुमचं दिसणं हे निरोगी असेल तर आतूनच तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होईल. तुम्ही चेहरा तर बदलू शकत नाही, पण तुमचं शरीर निरोगी ठेवून स्वस्थ आणि आनंदी राहून तुम्ही तुमच्यात आत्मविश्वास नक्कीच आणू शकता. नंबर आठ, स्वतःमध्ये असा एखादा छंद, अशी एखादी आवड, अशी एखादी कला असू द्या ज्याबद्दल तुम्ही समोरचा भेटल्यानंतर त्याच्याशी बोलू शकता. तुमच्याकडे लिहिण्याची कला आहे, तुम्हाला चांगलं गाणं म्हणता येत असेल किंवा आणखीन काही कला असेल, जेव्हा एखाद्याशी बोलता आणि तुमच्याकडे विषय नसेल तेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचे छंद, तुमच्या आवडीनिवडी याबद्दल समोरच्याशी बोलू शकता. समोरचा काही लिहित असेल तर तुम्ही त्याला सांगू शकता, मलाही लिखाणाची आवड आहे, मीही लिहू शकतो. असं करण्याने समोरच्याला तुमच्यातले छंद आणि इतर आवडीनिवडीही माहीत होतात आणि समोरचाही तुमच्याशी इंटरेस्ट घेऊन बोलू शकतो. म्हणून स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःमध्ये काहीतरी छंद असू द्या. नंबर नऊ, स्वतःच्या आयुष्यात काहीतरी ध्येय ठेवा. रिकामटेकड्या लोकांना काहीही किंमत नसते हे अगोदर लक्षात घ्या. तुम्ही तुमचं रोजचं काम करत आहात, तेच तेच आयुष्य जगत आहात, तुमच्या आयुष्यात काहीही नवीन नाही, तुम्हाला काहीही ध्येय नाहीत, स्वप्न नाहीत, तर तुम्हाला लोक काडीचीही किंमत देणार नाहीत. स्वतःच्या आयुष्यात ध्येय ठेवा आणि ती पूर्ण करण्यासाठीची मेहनत घ्या. आणि तुम्ही काही मिळवलं, तुमची ध्येयपूर्ती केली तर लोक आपोआपच तुमच्याकडे येतील, तुमच्याशी बोलण्याचा स्वतःहून प्रयत्न करतील. आत्मविश्वास वाढवण्याचा हा एक मार्ग आहे की आपल्या आयुष्यात सुरुवातीला छोटे छोटे ध्येय असू द्यात आणि ते पूर्ण करत एक दिवस मोठे ध्येय पूर्ण करा. तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढलेला असेल.
नंबर दहा, कोणाला इम्प्रेस करण्याचा, कोणावर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा तुम्ही समोरच्यावर प्रभाव पाडण्याचा, त्याला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही प्रेशरमध्ये, दबावाखाली येतात. माझ्याकडून हे होईल की नाही, समोरचा माझं म्हणणं ऐकून घेईल की नाही, समोरच्याला ते आवडेल का, माझा त्याच्यावर प्रभाव पडेल का, या विचारांनी तुमचा आत्मविश्वास कमी होतो. एखाद्या ठिकाणी भाषण द्यायचं असेल, बोलायचं असेल तर लोकांना ते आवडेल की नाही, लोक काय प्रश्न विचारतील, त्यावर मी काय उत्तरे देईल, या सगळ्या गोष्टीचा विचार करू नका. लोकांना इम्प्रेस करायचं म्हणून नाही तर स्वतःच्या आनंदासाठी तेथे जा, स्वतःच्या आनंदासाठी बोला, तुम्हाला आवड आहे म्हणून बोला. असं करण्याने तुमच्यावर कुठलाच दबाव येणार नाही, तुम्ही आत्मविश्वासाने लोकांसमोर बोलू शकाल. नंबर अकरा, आपण काय चांगलं केलं किंवा आपल्यात काय चांगलं आहे हे नेहमी लक्षात असू द्या. चुका सगळ्यांकडून होतात आणि त्या होणं साहजिक आहे. सगळ्यांसोबत काही ना काही वाईट घडतं किंवा काही चुकीचे प्रसंग घडतात, पण आपल्यातली हिंमत कायम ठेवायची असेल तर कुठली गोष्ट लागते. तर अशा वेळेस स्वतःला आठवण करून द्या की आपण आयुष्यात काय चांगलं केलं आहे किंवा आपल्या आयुष्यात काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. आपल्यातल्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात. आपल्यात काय वाईट आहे हेही आपल्याला माहीत असतं. पण हिंमत ठेवण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्यात काय चांगलं आहे यावर लक्ष द्या. आणि एकदा तुम्ही तुमच्यातलं चांगलं शोधलं, तुमचा आत्मविश्वास वाढला तर तुमच्यातल्या वाईट गोष्टीही आपोआप निघून जातील. या होत्या त्या अकरा गोष्टी ज्या करून तुम्ही तुमच्यातला आत्मविश्वास नक्की वाढवू शकता. आणि तुम्ही आत्ता लगेच विचार केला की तुमचा आत्मविश्वास लगेच वाढेल अशातली ही गोष्ट नाही. तुम्हाला वेळ जाऊ द्यावा लागेल. दोन दिवस, चार दिवस, सहा महिने, वर्ष, पण तुमच्या सवयीने, प्रॅक्टिसने तुम्हाला ते सहज शक्य होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.